लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एक ऑगस्टच्या भागामध्ये अद्वैत रात्री झोपलेला असतो. कलाला काही झोप येत नसते किंवा तिला डिझाईन पूर्ण करायच्या असतात म्हणून तिला रात्री जागणं भाग असतं, कारण डिझाईन पूर्ण करायला अद्वैत झोपल्याशिवाय तिला काही करता येत नसतात, म्हणून अद्वैतच्या झोपण्याची ती वाट पाहत असते. अद्वैत अगदी गाढ झोपेत असल्यावरती कला टोकून टोकून पाहते आणि उठून ती आता आपल्या कबर्डमधून पेपर आणि सगळं ड्रॉइंगचं सामान काढते आणि मग ती खाली यायला निघते आणि दबक्या पावलांनी खाली येऊन ती डिझाईन काढायला सुरुवात करते. आता मात्र इकडे तोपर्यंत रोहिणी तिला सापडलेला डायनिंग टेबलच्या खालचा पेपर घेऊन आता ती राहुलच्या रूममध्ये येते. राहुलच्या रूममध्ये आल्यावरती ती राहुलला त्या डिझाईन दाखवते. राहुल म्हणतो, हे काय, आता तू हे नवीन काय मला दाखवतेस? हे तर चांदेकरांच्या लेटेस्ट कलेक्शन मधलं डिझाईन आहे. आत्ता जे डिझाईन स्वामीनाथांनी अप्रूव्ह केलंय ना ते डिझाईन आहे, मला माहिती आहे ना. यावरती रोहिणी म्हणते, ते डिझाईन आहे मला माहिती आहे, ते आपल्या इकडचं डिझाईन आहे ते पण मला माहिती आहे, पण तुला माहित नाहीये की हे डिझाईन कुणी काढले. यावरती आता राहुल म्हणतो, कुणी म्हणजे काय, कुणीतरी डिझायनर असेल जी डिझायनरचं आपल्यासोबत कोऑर्डिनेशन असणार आणि ती आपल्याला हे डिझाईन देते. यावरती रोहिणी म्हणते, तेच तर सांगण्याचा प्रयत्न करते, डिझाईन कुठून आलं माझ्याकडे यापेक्षा इम्पॉर्टंट आहे हे डिझाईन कुणी बनवलं, हे डिझाईन बनवलंय कलाने. यावरती राहुल म्हणतो, काय बोलतेस तू, लेवल आहे का तिची, म्हणजे इतकं एक्सक्लुझिव्ह डिझाईन ती बनवू शकते का? अगं हे डिझाईन स्वामीनाथनच्या इकडे हंगामा करते आणि हे डिझाईन कला बनवणार, सिरियसली ती गावंढळ. यावरती रोहिणी म्हणते, तेच तर सांगतीये ना, हे डिझाईन तिने बनवलंय. यावरती मग मात्र राहुल म्हणतो, नाही नाही मला नाही वाटत हे डिझाईन कलाने बनवलं असेल, कारण जर अद्वैतला समजलं की हे डिझाईन कलाने बनवलंय तो तिला फिरकू पण देणार नाही इकडे तिकडे. यावरती रोहिणी म्हणते, तेच तर सांगण्याचा मी प्रयत्न करतेय ना, अद्वैतला काहीही माहिती नाहीये की हे डिझाईन कलाने काढले म्हणून, आणि याच गोष्टीचा आपण फायदा घ्यायचा आहे. म्हणजे तुला समजतंय का, कला डिझाईन काढते हे तिने आतापर्यंत कुणालाही सांगितलेलं नाही, अद्वैतला सुद्धा, आणि हीच गोष्ट आपल्या पथ्यावरती पडणार आहे. याच गोष्टीचा आपण फायदा करून घ्यायचा आहे आणि हेच मी करणार आहे, कारण तिने आता जी मोठी चूक केली ना ती चूक माझ्या हातात सापडली. तू बघ बरं या डिझाईनचा किंवा हिने हे लपवल्या या एका घटनेचा मी कसा फायदा करून घेते, असं म्हणत रोहिणीच्या डोक्यामध्ये कटकारस्थानं शिजत असतात. तोपर्यंत कला आता सगळं सामान घेऊन ड्रॉइंग काढण्यासाठी खाली येते. ती खाली येते खरी, पण तिच्या डोक्यामध्ये सकाळची जी घटना असते तीच असते. म्हणजे अद्वैत फोनवरती अकाउंटंट बद्दल बोलत असतो की अकाउंटंटने विश्वासघात केला आणि तो फोनवरती सांगत असतो की चांदेकर हे एक विश्वासार्हतेचं नाव आहे, चांदेकर हे नाव घेतल्यावरती विश्वास पहिला येतो आणि त्या चांदेकरांच्या फर्ममध्ये काम करणारी व्यक्ती ही खोटं बोलते, हे सहनच होणार नाही, तुम्हाला याची शिक्षा मिळेल असं तो अकाउंटंटला बोलत असतो. विश्वासघाताला कोणत्याही प्रकारची माफी नाही हे वाक्य सतत आता कलाच्या कानामध्ये घुमत असतं आणि मग कला खूप अस्वस्थ होते. काय करू म्हणजे मला त्याचा विश्वासघात तर करायचा नाहीये, पण सिच्युएशन अशी आली ना की या सिच्युएशनमुळे मला त्याच्याशी खोटं बोलायला लागलं. पण आत्ता आत्ता माझ्या मनात हुरहुर लागलेली आहे, काहीही झालं तरी मला त्याला खरं सांगायलाच पाहिजे. मग कला समोर देवखोलीमध्ये येते. देवखोलीमध्ये येऊन ती हात जोडते आणि आता ती सांगते, आई तुला माहिती आहे की मी या सगळ्यामध्ये खोटं का बोलले. पहिल्या वेळेला हा माझं काही ऐकायला तयार नव्हता म्हणून मी खोटं बोलले, पण त्यानंतर त्यानंतर मला माझ्या आई वडिलांच्या घर सोडवायचं होतं म्हणून मी हे काम केलं. पण मला माझं एकच चुकलं की त्याच वेळेला मी अद्वैतला खरं सांगायला हवं होतं. त्याला जर का बाहेरून कुठून कळलं ना की मी हे काम करते तर त्याला खूपच वाईट वाटेल आणि मी पण त्याचा विश्वासघात केला असं होईल. आई आंबाबाई खरं सांगते, मला विश्वासघात करायचा नव्हता. म्हणजे मी एक कलाकार आहे, कलेचा वारसा असणारी माणसं कधी खोटं बोलतात का? कलेचा वारसा असणारी माणसं कुणाला फसवतात का? या घराला चांदेकरांचा सुद्धा कलेचा वारसा सापडलेला आहे, ते म्हणजे प्रदीप सर आणि आता सोहम आजच्या पिढीमध्ये. प्रदीप सर आणि सोहम यांच्या अंगात सुद्धा कला आहे आणि ते सुद्धा कलाकारच आहेत. त्यामुळे एवढ्या मोठ्या कलाकारांचा चांदेकरांच्या घराण्याला वारस लाभलेला आहे आणि त्यामुळे मी सुद्धा एक कलाकार आहे आणि खोटं बोलून कोणतीही माझी कला मला आता दुसऱ्याला द्यायची नाहीये. त्यामुळे तू मला शक्ती दे की ह्या अद्वैत चांदेकरला मी सगळं सत्य सांगू शकेन. माझ्या मनाची हिंमत होत नाहीये, कारण तो कसा रिॲक्ट करेल, तो काहीतरी उगाच भांडणं काढत राहील हे मला वाटतं. पण नाही, मला आता या सगळ्यामध्ये शक्ती दे की मी न त्याला खरं सांगेन. असं म्हणत कला हात जोडते आणि तिकडून जायला निघते. तोपर्यंत रोहिणी तिच्या मागावरती असते. ती बोलते, काय झालं कला, म्हणजे इतक्या रात्री देवखोलीमध्ये? यावरती कला सांगते, काही नाही रोहिणी मॅडम, थोडंसं मला अस्वस्थ वाटत होतं ना. रोहिणी म्हणते, अगं तू माझ्याशी बोलू शकतेस, म्हणजे तुझ्या मनामध्ये जर काही असेल की जे तू दुसरं कोणासोबत शेअर करू शकत नाहीस, तू माझ्यासोबत नक्कीच बोलू शकतेस. बोल ना कला, तुला काही प्रॉब्लेम आहे का? असं म्हणत रोहिणी आता आपण किती सज्जन असा आवडत कलाकडून माहिती काढून घेण्याचा प्रयत्न करत असते. पण कला किती हुशार, ज्याला जी गोष्ट सांगायची ती गोष्ट त्यालाच सांगायची आणि रोहिणीवरती तिचा विश्वास नसतो. ती म्हणते, काही नाही रोहिणी मॅडम, तुम्ही जा झोपायला, असं काही नाही, थोडंसं अस्वस्थ वाटत होतं ना म्हणून देवाच्या इथे हात जोडायला आले. रोहिणी म्हणते, बोल ग, खोटं बोल, किती खोटं बोलायचं तेवढं खोटं बोल, पण तुझ्या सगळ्या नाड्या माझ्या हातात आहेत आणि तुला ना तोंडावरती नाही ना पाडलं तर बघ, तुला अशी सणसणीत मी तोंडावरती पाडेल ना की तुला अजिबात कळणार पण नाही. आणि त्यानंतर मग कलाच्या इकडे बघत ती म्हणते, काय ग कला, हे कसले पेपर आणि पेन्सिल? कला म्हणते काही नाही रोहिणी मॅडम, मला ज्या वेळेला रात्री झोप येत नाही ना तेव्हा मी खाली येऊन हा असाच टाइमपास करते, काही नाही जस्ट असंच आहे असं म्हणत कला रोहिणीला खोटं बोलते आणि रोहिणीचा विश्वासावरती विश्वास पक्का होत जातो की हीच ती डिझायनर आहे जी अद्वैतला लपून छपून डिझाईन देते. आणि आता रोहिणी म्हणते तू बोल ग माझ्याशी खोटं, तुला काय वाटतंय ही रोहिणी काही साधी सोपी आहे का? ही तुला कशी अडकवते ना तू बघ, यास तुझ्या लपवण्याच्या गोष्टीचा फायदा घेत मी तुला अख्ख्या घराच्या विरुद्ध नाही ना केली तर नाव नाही सांगणार रोहिणी असं म्हणत रोहिणीच्या मनामध्ये कटकारस्थानं चालूच असतात. इकडे कला बिचारी आपलं ड्रॉइंग घेऊन गुपचूप बसलेली असते आणि ड्रॉइंग काढत असते, पण रोहिणीच्या डोक्यामधले विचार जाता जात नसतात. कलाच्या डिझाईन पूर्ण होत असतात आणि सानिकाला दुसऱ्या दिवशी मेल करायचा असल्यामुळे जितक्या डिझाईन सांगितल्या तितक्या सगळ्या डिझाईन रात्रभर जागून कला पूर्ण करत असते. तोपर्यंत इकडे आता सोहम रजनीच्या खोलीत येतो. रजनी म्हणते काय रे, अरे इतक्या रात्री खोलीमध्ये जा बरं झोप. यावरती सोहम म्हणतो आज मला चंपी करून घ्यायचा मूड आहे. यावरती रजनी म्हणते ये की मग बस, मी मस्तपैकी तेल लावते, मला बोलवायचंस, मी तुझ्या रूम मध्ये आले असते. यावरती सोहम म्हणतो मी काय म्हटलं, चंपी करायचा मूड आहे, चंपी करून घ्यायचा नाही, आज मला तुझ्या केसांना तेल लावायचं आहे. यावरती रजनी म्हणते अरे बापरे, अहो भाग्य माझं, माझा मुलगा आज स्वतःहून माझ्या केसांना तेल लावायला आलाय असं म्हणत ती सोहमला आता आपले केस मोकळे करून देते. मग सोहम रजनीच्या केसाला तेल लावत असतो. त्यावरती रजनी म्हणते खरं सांगू का तर तुझी बायको खूप भाग्यवान आहे. यावरती सोहम म्हणतो नाही नाही, माझी बायको तर भाग्यवान आहे कारण तिला तुझ्यासारखी सासू मिळणार आहे. रजनी म्हणते कसं पकडलं, बोल बोल, कोण आहे ती, म्हणजे माझ्यापासून काहीही लपवण्याचा प्रयत्न करू नकोस, कोण आहे ती मुलगी बोल. आता सोहमला रंगे हात पकडल्यावरती सोहम गडबडतो आणि तो रजनीला आता बोलायला लागतो नाही नाही आई म्हणजे मी इन जनरल बोललो गो, असं कोणी नाहीये. रजनी म्हणते माझ्याशी खोटं बोलू नकोस, मला खरं खरं सांग, तू प्रेमात पडलायस ना, प्रेमात पडलायस आणि ते सगळं दिसतंय तुझ्या तोंडावरती असं म्हटल्यावरती सोहम चक्क लाजतो आणि काही नाही गाई तुझं आपलं नेहमीच काहीतरी असं म्हणत तिकडून निघून जातो. सोहम निघून जातो आणि आता इकडे रजनी विचार करते खरंच thank you कला, माझ्या मुलाला तू पुन्हा एकदा परत आता नॉर्मल केलंस. मला माझ्या मुलाची खूप चिंता वाटत होती आणि तो कसा या सगळ्यातून बाहेर पडेल असं मला वाटत असताना तू जादू केलीस आणि माझ्या मुलाला या सगळ्यातून बाहेर काढलंस. अरे देवा, पण या सगळ्यामध्ये मी एक गोष्ट विसरलेच की ती मुलगी कोण आहे हे तर त्याला विचारायला विसरले. नाही नाही, त्याला विचारायला पाहिजे की नक्की ती मुलगी कोण आहे, मी त्याला विचारूनच राहणार असं म्हणत रजनी आता सोहमकडून त्या कोणत्या मुलीच्या प्रेमात पडल्यास त्या मुलीचं नाव काय हे काढून घेण्यासाठी आता मात्र सज्ज झालेली असते.
तोपर्यंत इकडे दुसऱ्या दिवशी कला आता सतत तोच तोच विचार करत असते, आपण अद्वैतला फसवलंय हे जेव्हा त्याला समजेल तेव्हा काय होईल. आणि दुसरा विचार तिच्या मनामध्ये येतो की या वेळेच्या हप्त्याचं तर काम झालेलं आहे, म्हणजे या वेळेला त्या कॅफेमधून पैसे आले, कमी पडलेले पैसे टाकून त्या कॅफेमधल्या पैशामुळे हप्ता तर क्लिअर केला, पण पुढच्या महिन्याचं काय? हा अकाउंटंटला जर का चांदेकरने रजा दिली नसती तर माझं बिल पास झालं असतं, मला चार पैसे मिळाले असते आणि मला आईबाबांना हप्ते द्यायला मदत झाली असती. हा चांदेकर ना दरवेळेला जिथे तिथे माझी वाट लावायलाच टपलेला असतो. असं म्हणत आता मात्र कला चांदेकरचं नाव पटकन तोंडावरती घेते. तितक्यात तिथे अद्वैत येतो. काय काय माझ्याबद्दल काय बोलतेस? कला म्हणते तुझ्याबद्दल काय बोलू मी? अद्वैत म्हणतो खोटं नको बोलूस, मी आत्ता माझ्या कानांनी ऐकलं की हा चांदेकर तुला काय जळीस्थळी काष्टी पाषाणी चांदेकरच दिसतो का? आपलं चांदेकर चांदेकर सतत बोलायचं. यावरती कला म्हणते हे बघ, मी कोणतीही भांडणं करण्याच्या मूडमध्ये नाहीये, मी जे काही बोलले होते ना ते माझे शब्द मागे घेते, पण प्लीज तू आता माझ्याशी भांडत बसू नको. असं म्हणत कला आता अद्वैतला शांत करते आणि खाली ब्रेकफास्ट टेबलवरती सगळेजण तुझी वाट पाहतायत, सगळेजण आता ब्रेकफास्ट करायला आले, तू पण चल, इथे उगाच वेळ वाया घालवत बसू नको. असं म्हणत अद्वैतला टोमणा मारत ती आता खाली घेऊन येते. सगळेजण ब्रेकफास्ट करायला बसतात. कलाने सगळ्यांसाठी पोहे केलेले असतात. आता उगाच चिडचिड करायची, कलाला उगाचच काहीतरी बोलायचं म्हणून आता अद्वैत म्हणतो मला पोहे नको आहेत, मला माझा नाश्ता पाहिजे आहे. म्हणजे सगळ्यांसारखे पोहे मी का खाऊ? दरवेळेला तू जे बनवशील ते मी का खाऊ? मला पोहे नको आहेत, मला माझा नाश्ता पाहिजे. अद्वैतचं उगाचच लहान मुलासारखं चालू असतं, जेणेकरून कला काहीतरी बोलणार, मग तो भांडणार, दोघांची भांडणं होणार, हे त्याचा उद्देश, दुसरं काही नाही. कला म्हणते अरे ऐक तरी, पोहे बाकी सगळ्यांना केलेत, तुझ्यासाठी वेगळा ब्रेकफास्ट केलाय, बाकीच्यांना पोहे वाढते आणि त्यानंतर तुला वाढते की. अद्वैत म्हणतो नाही, तू काय जातेस, मला वाढ बरं आधी. यावरती आबा चिडतात. अद्वैत तुझं काय चाललंय रे, दरवेळेला लहान मुलासारखं वागतोस. अरे ती बोलली ना की तुला वाढते म्हणून, बाकी सगळ्यांचे पोहे वाढून झाले की तुला वाढणार. हे बघ दरवेळेला ही अशी भांडणं ना बरी नाही अद्वैत. म्हणजे ती पोरगी सगळ्यांसाठी सकाळी उठते, सगळ्यांची काळजी घेते, सगळ्यांना काय हवं नको ते बघते, प्रत्येकाचा ब्रेकफास्ट, प्रत्येकाचं जेवण आणि प्रत्येकाला रात्री झोपेपर्यंत जे काय आवश्यक आहे ते सगळं सगळं देत असते. आणि तू तू तिच्यावरती असा चिडतोस? अरे घरची लक्ष्मी आहे ती, घरची लक्ष्मी ज्या वेळेला घरच्यांची काळजी घेते तेव्हा घरच्यांनी पण तिची कदर करायला नको का? अद्वैत तुझं हे वागणं मला काही पटलं नाही बरं का, असं म्हणत आबा अद्वैतवरती खूप चिडतात आणि आता अद्वैतला शांतपणे बस, तिला जे करायचं ती करेल आणि देईल. पण हे सगळं ऐकून रो आता रज सरोज कुठची गप्प बसायची. सरोज म्हणते आबा तुम्ही दरवेळेला अद्वैतला का हो बोलता, म्हणजे तुम्ही ह्या मुलीची कधी चूकच काढत नाहीये. अद्वैत बोलतो मला मान्य आहे, पण ही सुद्धा त्याच्यावरती त्याला प्रतिउत्तर देते ना.
हिने जर का गप्प बसून त्याचं म्हणणं ऐकून सोडून दिलं तर काय बिघडणार आहे? पण नाही, दरवेळेला त्याला प्रत्युत्तर करते, दरवेळेला सगळ्यांच्या समोर त्याला खाली मान घालायला लावते आणि तुम्ही दरवेळेला तिचीच बाजू घेता, म्हणजे हिची बाजू घ्यायची काहीच गरज नाहीये. हिचं कसं आहे ना, मुद्दाम सगळ्यांच्या पुढे पुढे करत आता ती आपल्या सगळ्यांना मी कशी ग्रेट आहे आणि अद्वैत मला कसा त्रास देतो हे सांगण्याचा प्रयत्न करत असते. आबा, तुम्ही दरवेळेला अद्वैतला ओरडताना मला हे काही पटलेलं नाहीये, म्हणजे तिची बाजू घ्यायची काहीच गरज नाहीये. तिला न खोटारडी मुलगी आहे, फसवते ती लोकांना, आपल्या गोल गोल बोलण्यामध्ये भुलवते आणि तुम्ही भुलता, असं म्हणत सरोज चक्क आबांना बोलत असते. इकडे रोहिणी म्हणते, बघितलंस का राहुल, म्हणजे आता सरोज वहिनी काय बोलली, ही मुलगी खोटारडी आहे, ही मुलगी फसवते, म्हणजे आता तू लक्षात घे, आता ज्या वेळेला आपण सरोज वहिनीला सांगू ना की या मुलीने अद्वैतला फसवून डिझाईन दिल्यात किंवा हिने अद्वैतला सुद्धा सांगितलेलं नाहीये, मग काय होईल बघ आता, काय मी आज ऑफिसमध्ये बॉम्ब फोडते ना ते तू बघशीलच, असं म्हणत आता इकडे रोहिणी राहुलला आपण कसा बॉम्ब फोडायचा या सगळ्याची इत्थंभूत माहिती देत असते. इकडे कलाला वाईट वाटतं की सरोज मॅडमचा नेहमीचाच प्रॉब्लेम आहे, दरवेळेला ह्या असंच करतात, दरवेळेला ह्या मलाच बोलतात, पण कला काही रिॲक्ट करत नाही कारण सरोजचं हे नेहमीच असतं. त्यामुळे आता कलाला या सगळ्यामध्ये रिॲक्ट करून उगाच भांडणं वाढवून घ्यायची नसतात आणि सरोजला या सिच्युएशनचा फायदा घ्यायचा असतो. आता उरलं सुरलं रात्रीचं डिझाईन कला आपल्या रूममध्ये कंप्लीट करत असते. अद्वैत आता ऑफिसला जायला निघालेला असतो, हीच वेळ असते की पटकन डिझाईन कंप्लीट करून सानिकाला देता येतील म्हणून ती डिझाईन काढते. तोपर्यंत सानिकाचा तिला कॉल येतो, मॅडम मी तुम्हाला मेल केलाय, रिक्वायरमेंटचा मेल आहे, त्यानुसार सगळे डिझाईन, त्यानुसार सगळे ब्रीफ्स तुम्ही पाठवून द्याल ना. यावरती कला म्हणते, सानिका तू काळजी करू नकोस, तुला वेळेमध्ये सगळं पोहोचेल, अद्वैत ज्या वेळेला मागेल ना त्यावेळेला सगळं रेडी असेल, तू मला मेल कर काय रिक्वायरमेंट आहेत त्या, ती मी मेल पाहते आणि मेल पाहून सगळं तुला पाठवते, असं म्हणत आता मात्र कला ज्या वेळेला बोलत असते सानिकासोबत तिच्या डोक्यात पुन्हा एकदा सकाळचा विषय येतो, अद्वैत बोललेला अकाउंटंट बद्दल की मला खोटेपणा आवडत नाही, आणि कला विचार करते नाही नाही मला सगळं खरं सांगायलाच पाहिजे. तोपर्यंत हुशार सानिका कलाचा बोलण्यामधला असंबद्धपणा पकडते आणि मॅडम काय झालंय, तुम्हाला काही टेन्शन आहे का, माझ्याशी बोलता बोलता कसला वेगळा विचार करताय का, नक्की काय झालंय? यावरती कला म्हणते, नाही ग सानिका काही नाहीये, तुला तुझे डिझाईन वेळेत मिळतील, माझ्यामुळे तुला कोणताही प्रॉब्लेम येणार नाही याची मी काळजी घेईन, असं म्हणत कला तिला समजवते आणि आता पुन्हा डिझाईन काढायला लागते. तोपर्यंत आता मात्र रोहिणी येते आणि ती सर इकडे आता कलाच्या तोंडून सानिकाचं नाव ऐकते. सानिकाचं नाव ऐकल्यावर ती रोहिणी विचार करते, म्हणजे ही आपल्याच ऑफिसमधली सानिका असेल का जिच्यासोबत ही बोलत आहे? हे मला कन्फर्म केलं तर नक्कीच ही डिझायनर आहे हे कन्फर्म होईल. मग ती ऑफिसमध्ये असलेल्या राहुलला कॉल करते. राहुल, आपल्या इथली डिझायनर ना सानिका, ती सध्या फोनवरती बोलते का बघ जा आणि मला अपडेट दे, आपला फोन चालूच राहू दे, असं म्हणत ती आता राहुलला सानिकावरती नजर ठेवायला पाठवते. राहुल म्हणतो हो आई, म्हणजे सानिका फोनवरतीच बोलत आहे, आता कन्फर्म होतं. तोपर्यंत कला बोलता बोलता आता सगळी माहिती सांगत असते. इकडे राहुल, तिकडे आता रोहिणी, दोघं जण इकडे सानिकावरती आणि तिकडे कलावरती लक्ष ठेवत असतात. थोड्या वेळाने बोलून झाल्यावरती सानिका फोन ठेवते, कला फोन ठेवते. रोहिणी म्हणते राहुल, सानिकाने फोन ठेवला का? राहुल म्हणतो हो. रोहिणी म्हणते आता तर मला शंभर टक्के खात्रीत झाले की कला ही तूच आहेस, सानिकाचा मदत घेऊन तू हे डिझाईन देतेस पण अद्वैतला फसवतेस का? आता बघच तू, तू अद्वैतला ही गोष्ट सांगितली नाहीस ना, या गोष्टीचा मी कसा फायदा घेते आणि आत्तापर्यंत पुढे पुढे मिरवत मला सगळ्यांच्या नजरेमध्ये पाडणाऱ्या तुला आता मी कसा धडा शिकवते ते, असं म्हणत रोहिणी त्या सगळ्या हातामध्ये सापडलेला एक कागदाचा तुकडा घेऊन आता सरोजला भेटायला निघते. इकडे कला विचार करते, नाही नाही, एक कलाकार खोटं बोलू शकत नाही आणि अद्वैतला जर का बाहेरून समजलं की मी डिझाईन करते तर हे चुकीचं होईल, मला ताबडतोब त्याला हे सांगायला पाहिजे, मी त्याला कॉल करते, कॉल करून त्याला सगळं सत्य सांगण्याचा प्रयत्न करते, असं म्हणत कला विचार करत असते. आणि आता तिच्या मनाचा निर्णय घेऊन ती ठरव, काहीही झालं तरी आज मी अद्वैतला सांगणारच. तोपर्यंत सरोज आपल्या केबिनमध्ये असते. त्यावेळेला तिचे कान भरायला रोहिणी येते. रोहिणी म्हणते सरोज वहिनी, मला तुला महत्वाची माहिती सांगायची आहे. सरोज म्हणते हे बघ, जर काही कामाचं असेल ना तरच बोल. तितक्यात एक आता तिथला स्टाफ मेंबर येतो आणि madam may I come in, मला तुमचे काही ह्याच्यावरती सह्या हव्या होत्या असं म्हणतो. मग रोहिणी त्या डॉक्युमेंटवरती आता पाहत बसते. इकडे सरोज सह्या करते आणि ते कागद त्याच्यासोबत पाठवून देते. मग तो माणूस गेल्यावरती रोहिणी म्हणते कसं आहे ना सरोज वहिनी, तो आपल्या इथला एम्प्लॉई आहे, त्याने तुला विचारलं की मी आत येऊ का आणि त्याने तुला मॅडम मॅडम म्हटलं म्हणून तू त्याचं म्हणणं ऐकलंस आणि मला म्हणतेस की काम असेल तरच बस. सरोज म्हणते तुझा प्रॉब्लेम काय, मी तुला म्हटलं ना की जर काही काम असेल तर मी नक्की ऐकून घेईन, फुकटचं बोलायला माझ्याकडे वेळ नाही. रोहिणी सांगते मी फुकटचं बोलायलाच आलेली नाहीये, मला जे महत्वाचं सांगायचंय ते सांगून मी जाणार आहे आणि ते महत्वाचं माझ्या फायद्याचं नसून ते महत्वाचं तुझ्या फायद्याचं पण असू शकतं. सरोज म्हणते काय बोलतेस तू रोहिणी, म्हणूनच मी तुला म्हटलं की काहीतरी कामाचं असेल तरच बोल, पाचरपंची करत बसू नकोस. यावरती रोहिणी म्हणते कामाचंच आहे, तुला मी जे सांगायला आले ते तू बघशील तर तू अवाक होशील. इकडे तोपर्यंत कलाचं डिझाईन काढण्यात मन नसतं, डिझाईन पूर्ण करून द्यायचं असतं, पण मनातली हुरहुर थांबून सगळ्यात पहिलं अद्वैतला सांगते, मनावरचा भार कमी करते आणि मग निवांतपणे डिझाईन काढत बसते असं म्हणत कला अद्वैतला कॉल करते. तोपर्यंत इकडे आता डिझाईन दाखवत इकडे लगेचच रोहिणी सांगते बघ या आपल्या ऑफिसमधल्या स्वामीनाथनला दिलेल्या एक्सक्लुझिव्ह डिझाईन.
तुला माहितीये का मला हे डिझाईन रफली कुठे सापडलं? आपल्या घरात कलाच्या पेपरमध्ये. कला वाण सामानाची यादी करत होती ना तेव्हा हे पडलं होतं. तुझ्या लक्षात येतंय का? म्हणजे चांदेकरांच्या एक्सक्लुझिव्ह एक्सक्लुझिव्ह डिझाईन ही कला काढतीये आणि ते पण फसवून कुणालाही न सांगता ती ह्या डिझाईन काढते आणि आपल्या सगळ्यांना उल्लू बनवते आहे. आणि असं म्हटल्यावरती आता मात्र सरोजला काही कळतच नाही कसं रिॲक्ट करावं. तोपर्यंत कला मात्र इकडे अद्वैतला कॉल करत असते आणि त्याला सांगण्याचा प्रयत्न करते, पण अद्वैत कॉल रिजेक्ट करत असतो. कला विचार करते, नाही आता मला सत्य सांगायलाच पाहिजे, तो घरी आला की जे काही सत्य आहे ते मी सांगणार. आता कला सत्य कसं सांगणार, सरोज आबा कसे रिॲक्ट करणार, पाहणं रंजक ठरणार.